Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा.
कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला. रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो, अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचरसाठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट तीस टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी, विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
विट्यातील गुन्हेगारांच्या दोन टोळ्यांवर विटा पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. सुजित काळे आणि प्रथमेश शिंदे या दोन टोळीतील गुन्हेगारांना पोलिसांनी दोन वर्षांसाठी हद्दपार केलंय. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी चार जणांना सांगली, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातून तडीपार केलंय. विट्यातील गुन्हेगारांच्या दोन टोळ्यांवर विटा पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. सुजित काळे आणि प्रथमेश शिंदे या दोन टोळीतील गुन्हेगारांना पोलिसांनी दोन वर्षांसाठी हद्दपार केली आहे. विविध गंभीर गुन्हे दाखल असलेल्या सुजित काळे आणि प्रथमेश शिंदे या दोन टोळीतील गुन्हेगारांना सांगली, सातारा आणि सोलापूर या तीन जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी हद्दपार करण्यात आलंय. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी ही कारवाई करत सुजित उर्फ आनंदा तुकाराम काळे वय सव्वीस, राहणार लेंगरे, तालुका खानापूर, अक्षय उत्तम मोहिते वय तेवीस, राहणार जोंधळखिंडी, तालुका खानापूर, प्रथमेश उर्फ पिन्या मुकुंद शिंदे वय एकोणीस आणि स्वप्नील दगडू खिलारे वय बावीस, दोघेही राहणार लेंगरे, तालुका खानापूर या चौघा गुन्हेगारांचा हद्दपारीमध्ये समावेश आहे. विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी दोन टोळींसंदर्भात प्रस्ताव पोलीस अधीक्षक कार्यालयात सादर केला होता. उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांनी सदर प्रस्तावाची चौकशी करून हा अहवाल पोलीस अधीक्षकांकडे दिला. त्यानुसार नवरात्र तसेच आगामी सण उत्सव, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दोन्ही टोळ्यांवर हद्दपारीची कारवाई केली आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.